नमस्कार. तुम्ही मोजणी कशी शिकले हे आठवून बघा, किंवा मोजणी म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिले काय येतं? बरेचदा मुलांना मोजणी शिकवण्याची सुरुवात थेट फळ्यावर किंवा भिंतीवर लिहिलेल्या संख्या त्यांच्याकडून पाठ करून घेऊन होते. शिक्षक संख्या म्हणतात आणि मुलं त्यांच्या मागे म्हणतात, असं साधारण चित्र असतं. अंगणवाडीमध्ये मुलांना मोजणी कशी शिकवावी हे आता आपण पाहणार आहोत. मुलांना मोजणी शिकवताना वस्तूंच्या मदतीने सुरुवात करावी. मोजणीची सुरुवात पाच पर्यंतच्या मोजणीने करावी. यासाठी एक एक करून पाच पर्यंतच्या वस्तू हळूहळू व मोठ्याने मुलांसमोर मोजाव्या. मुलांनाही आपल्याबरोबर मोजायला सांगावं. मोजून झाल्यावर किती वस्तू आहेत असा प्रश्न मुलांना विचारावा. काही वेळा अशा प्रकारे मोजणी केल्यानंतर सरावासाठी म्हणून एकेका मुलाला पुढे बोलवून मोजायला सांगायचं. मुलांना एक ते पाच पर्यंतच्या वस्तू मोजायला यायला लागल्या की एक ते दहा पर्यंतच्या वस्तू मोजण्याचा सराव घ्यायचा. हळूहळू प्रत्यक्ष वस्तू मोजता यायला लागल्या की त्यानंतर चित्रातील वस्तू मोजायला द्यायच्या. इथं हे लक्षात ठेवा, लिहिलेल्या संख्या म्हणजे संख्या चिन्ह आत्ताच मुलांना दाखवायची नाहीत. मूल कशा प्रकारे मोजणी करतं हे आपण आता पाहूया. मूल पहिले संख्यानामाची आणि वस्तूंची म्हणजेच इथं मण्यांची एकास एक संगती लावायला सुरुवात करतं. यासाठी मूल ते मणी हलवून किंवा मण्यांना स्पर्श करून किंवा कधी कधी नुसतं पाहून एकास एक संगती लावत असतं. यामुळे मोजायच्या मण्यांचे दोन गट होतात. एक गट मोजून झालेल्या मण्यांचा आणि एक गट मोजायचे राहिलेल्या मण्यांचा. शेवटचा मणी मोजून झाला की मोजणी संपवून एकूण किती मणी आहेत हे मूल सांगतं. एकूण सहा मणी. अशा प्रकारे मोजणी करताना मुलं कोणकोणत्या चुका करतात? मोजताना मूल एखादा मणी एकापेक्षा जास्त वेळा मोजतं, म्हणजे हा मणी मोजला आहे हे मुलांच्या लक्षात राहत नाही. संख्यानाम आणि मणी यांची एकास एक संगती नसते. एकास एक संगती म्हणजे काय हे आपण मागे पाहिलंय. कधी कधी मुलांचा मणी उचलायचा वेग आणि मोजण्याचा वेग कमी जास्त असतो, त्यामुळं एकास एक संगती चुकते. कधी कधी मुलं मणी संपल्यानंतरही पुढील संख्या उच्चारत राहतात. मुलं संख्यानाम क्रमानं मोजत नाहीत, म्हणजे पाच नंतर सातच म्हणतील किंवा सात नंतर सरळ दहा म्हणतील असं.
मुलं अशा चुका करत असतील तर काय करावं? मुलांना मोजण्याची पुरेशी संधी द्यावी. त्यातून हळूहळू मुलांच्या चुका कमी होतील. मुलांचं वय वाढल्यावर त्यांच्या वाढत्या अनुभवामुळे या चुका बहुधा आपोआपच कमी होतात. मुलांची एक ते दहा पर्यंतची मोजणी पक्की व्हावी यासाठी अंकगोलावर मोजणी ही कृती मुलांबरोबर करता येते. संख्यांबद्दल लवचिकपणे विचार करण्यासाठी मदत व्हावी हाही एक उद्देश यामागे असतो. यासाठी चित्रात दाखवल्याप्रमाणे एकेका पावलाचं अंतर ठेवून दहा गोल मांडायचे. पाचव्या व सहाव्या गोलामध्ये काठी ठेवावी, जेणेकरून पाच पर्यंतची मोजणी कुठे संपते हे मुलांना कळेल. अंकगोलावर मोजणी करताना कोणकोणत्या कृती कराव्या ते पाहूया. पहिल्या टप्प्यात दहा पर्यंतची मोजणी मुलांकडून करून घ्यायची. सुरुवातीला एकदा आपण करून दाखवावं. पहिल्या गोलावरून एक पासून मोजणी सुरू करून एकेका गोलावर पाऊल ठेवत पुढे मोजायचं. एक, दोन असं करत पाच पर्यंत मोजायचं. पाचच्या गोलावर आल्यानंतर उडी मारून सहाच्या गोलावर जायचं. म्हणजे मुलाला पाचची मोजणी कुठे संपते हे कळतं. यानंतर पुढे पुन्हा एकेका गोलावर पाऊल ठेवत दहा पर्यंत मोजणी करून दाखवायची. अशाच प्रकारे मुलांना मोजणी करायला सांगायची. पुढील टप्पा आहे आदली मधली संख्या. यासाठी पूर्वीप्रमाणेच वर्गात अंकगोलांची रचना करायची. ताईनं एका अंकगोलावर जाऊन उभं राहावं व मुलांना विचारावं, मी कुठे उभे आहे? मुलं उत्तर देतील तीन. असंच काही संख्यांवर उभं राहून ताईंनी मुलांना विचारावं. यापुढे ताईंनी सूचना द्यावी व मुलांनी सांगितलेल्या संख्येच्या गोलाजवळ उभं राहावं असं करावं. ताईनं नेहाला पाचवर जायला सांगितलं. नेहा थेट पाचवर जाऊन उभी राहिली. ताईनं साक्षीला सहावर जायला सांगितलं. साक्षी एकापासून सुरुवात करून मोजत मोजत सहावर गेली. अशा वेळी ताईनं तिच्या लक्षात आणून द्यायला हवं की काठीच्या पुढे सहा आहेत आणि मोजणी थेट तिथूनही सुरू करता येईल. या पुढील टप्पा आहे दहा पासून उलट मोजणी. यासाठी ताईंनी अंकगोलावर दहा पासून सुरुवात करून दहा, नऊ असं करत सहा पर्यंत मोजत यावं. सहावरून पाचवर जाताना उडी मारायची व त्यानंतर पुन्हा पाच, चार असं करत एक पर्यंत मोजायचं. तुम्ही एकदा करून दाखवल्यानंतर अशाच प्रकारे मुलांकडूनही करून घ्या.
पण अशा प्रकारे अंकगोलावर मोजणी कशाकरता करून घ्यायची, त्याचा फायदा काय? तर अंकगोलावर मोजणी हे एका प्रकारे संख्येरेषेवर मोजणीचंच थोडं मूर्त रूप आहे. त्यामुळं मुलांना संख्यारेषा वापरून मोजणी आणि बेरीज वजाबाकी करताना फायदा होतो. मुलांना वस्तू फक्त मोजता येऊन चालणार नाही, मोजणीचा वापर त्यांना रोजच्या आयुष्यात करता यायला हवा. यासाठी मुलांना संख्यांच्या गोष्टी सांगायला आपण सांगू शकतो. हे एकदम सोपं आहे. यात मुलांनी संख्यांचा वापर करून एक वाक्य सांगायचं असतं. हीच संख्येची गोष्ट. पाच या संख्येसाठी संख्येची गोष्ट कशी असेल? मी पाच रुपयांचा बिस्किटचा पुडा आणला किंवा आमच्या घराला पाच खिडक्या आहेत. अशी गोष्ट बनवायला मूल त्याच्या अनुभवातील कोणतीही घटना किंवा गोष्ट निवडू शकतं. यात अट मात्र एकच, मूल सांगेल ती गोष्ट शक्य असायला हवी. आता एखाद्या मुलानं जर सांगितलं की हत्तीला सहा पाय आहेत किंवा मला पाच कान आहेत, तर अशी संख्यांची गोष्ट चालणार नाही. मुलांनी सांगितलेल्या गोष्टी व्यावहारिकदृष्ट्या खऱ्या असायला पाहिजे. संख्यांची गोष्ट सांगताना मूल जर चुका करत असेल तर त्या कशा सुधाराल? मूल परत परत तीच तीच उदाहरणं देत असतील तर एखादा शब्द वापरायचा नाही असं त्यांना सांगता येईल. उदाहरणार्थ, जर सगळेच आमच्याकडे एवढ्या कोंबड्या आहेत अशी गोष्ट सांगत असतील तर म्हणायचं की आता इथून पुढे माझ्याकडे हा शब्द वापरायचा नाही. किंवा जर चुकीची गोष्ट सांगितली असेल तर सूचक प्रश्न विचारायचे. म्हणजे मूल जर म्हणालं की हत्तीला सहा पाय आहे तर त्यांना विचारायचं की खरंच हत्तीला सहा पाय असू शकतात का? कोणी असा हत्ती पाहिला आहे का? अशा प्रकारे मोजणी शिकवण्याचा प्रयत्न आपल्या अंगणवाडीमध्ये नक्की करून पहा. तुम्हाला देखील यात मजा येईल आणि मुलं सहज मोजणी शिकतील. धन्यवाद.